नुकतेच सिन्नर नगर परिषदेचे माजी नगरसेवक सोमनाथ पावसे यांच्या संकल्पनेतून भावी पिढीच्या प्रगतीसाठी ज्ञानदानाचे कार्य करणाऱ्या शिक्षकांचा गौरव करण्यासाठी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील ज्ञानदीप क्लासेस येथे आयोजित विविध संस्थांच्या आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षकांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून विधान परिषदेचे आमदार डॉक्टर सुधीर तांबे हे उपस्थित होते. सिन्नर नगर परिषदेतील प्रभाग क्रमांक 11 मधील माजी नगरसेवक सोमनाथ पावसे व त्यांच्या पत्नी सामाजिक कार्यकर्त्या मेघा पावसे हे दाम्पत्य नेहमी समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात अग्रेसर असतात. नुकतेच त्यांनी शिक्षक दिनाच्या पार्श्वभूमीवर विविध संस्थांच्या शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेल्या शिक्षकांचा सन्मान व्हावा यासाठी एक छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून विधान परिषदेचे आमदार डॉक्टर सुधीर तांबे तर कार्यक्रमास मान्यवर म्हणून माध्यमिक शिक्षक मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष SB Deshmukh, Gyandeep क्लासेसचे संचालक कैलास खताळे, श्री कम्प्युटर्सचे संचालक सचिन रहाणे, सामाजिक कार्यकर्त्या मेघा पावसे, डॉक्टर श्यामसुंदर झळके आदी उपस्थित होते. यावेळी कोविड काळात रुग्णांना प्रात्यक्षिक दाखवून त्यांच्याकडून योगाचे धडे देणारे मुसळगाव जिल्हा परिषदेचे योग शिक्षक वसंत गोसावी, मुख्याध्यापक संघ IDBI bank व माध्यमिक शिक्षक संघ यांच्या विद्यमाने सन्मानित शिक्षक VN Shinde, Mahatma Phule विद्यालयाचे उपमुख्याध्यापक राजेंद्र महात्मे, पाडळी येथील पाताळेश्वर विद्यालयाचे पर्यवेक्षक BR Chavan, Savita Deshmukh, Bargaon Pimpri येथील कॉलेजचे प्राध्यापक PD Gunjal, लोकनेते वाजे विद्यालय सिन्नरचे ST Pangarkar, Gulvanch येथील शिवछत्रपती विद्यालयाचे ऋषाली सानप व रवींद्र कांगणे, डुबेरचे जनता विद्यालयाचे सीमा गोसावी, रामनगर आश्रमशाळेचे जमीर सय्यद, भिकुसा हायस्कूल सिन्नरचे रामनाथ जाधव, ब्राह्मणवाडे येथील सुवर्णा नागरे, राज्यस्तरीय कोचिंग क्लासेस संचालक संघटना पुरस्कारात प्राप्त सविता खताळे, श्रीमंत थोरले, बाजीराव पेशवे सहकारी पतसंस्था आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षक प्राध्यापक जावेद शेख, राहुल पगारे, वैशाली सायळेकर, लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटीचे पुरस्कार प्राप्त शिक्षक सुनील खैरनार, गिरणा गौरव पुरस्कार प्राप्त शिक्षक राजू सानप, सुलेखन पुरस्कार प्राप्त शिक्षक एकनाथ नाईकवाडी यांचा विशेष सन्मान पुरस्कार प्राप्त शिक्षक संजय नन्नवरे, बापू चतुर, राधाकिसन सानप, विजय चकोर, रामवाजे यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक SB Deshmukh यांनी केले. सूत्रसंचालन वसंत गोसावी व संजय नन्नवरे यांनी केले, तर आभार कैलास खताळे यांनी मानले. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
आपल्या तालुक्यामध्ये विविध संस्थेमार्फत आपल्या तालुक्यातील शिक्षकांना गुणवंत पुरस्कार मिळालेला होता. सकाळी सहज देशमुख सर आणि आम्ही बसलो होतो, तेव्हा माझी संकल्पना होतीच पहिली, पण आज लगेचच अचानक ठरवून एक 4 ते 5 तासामध्ये हा प्रोग्राम आयोजित केला. खरं तर प्रोग्राम मला मोठा घ्यायचा होता, पण एकाच दिवसात घ्यायचं ठरवलं म्हणून छोट्या अंगाने हा प्रोग्राम केला आणि आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही सर्व उपस्थित राहिले, त्याबद्दल मी तुमचे खरं तर आभार मानतो आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. असेच चांगलं काम करा. तुम्ही ज्यावेळेस मुलांना शिकवता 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 खरं तर देशाचा विकास घडवता आणि हा असाच चांगला घडवा हीच माझी अपेक्षा राहील. आमची साथ तुम्हाला कंटिन्यू असेल. धन्यवाद.
मी आणि आमचे मित्र SB Deshmukh sir यांनी सांगितल्याप्रमाणे नाशिकला एका कार्यक्रमात होतो. मला संगमनेरला परत तिची घाई होती, परंतु सरांनी सांगितलं की खूप चांगला कार्यक्रम आहे आणि मुख्याध्यापक संघ, लायन्स क्लब, खरंच कोचिंग क्लासेस आणि या सर्व वेगवेगळ्या संस्थांनी ज्या शिक्षकांना या ठिकाणी सन्मानित केलं आहे त्यांचा सन्मान आमचे मित्र सोमनाथजी पावसे ते करू इच्छितात आणि तो कार्यक्रम आहे आमचे दुसरे मित्र खताळे सरांच्या त्यांच्या प्रांगणात होतोय. तर सगळा योग अतिशय चांगला आणि मलाही आपल्या या निमित्ताने सरांनी सांगितलं ते बरोबर की शिक्षक दिनाच्या निमित्ताने मी जळगावला यावेळेस होतो, तिथल्या जिल्हा परिषदेने मोठा कार्यक्रम आयोजित केला होता, त्यामुळे मला सरांनी निमंत्रित केलं होतं. तो चांगला योग आला आणि मला आपल्या सर्वांचा सन्मान करता आला. इथे आता उपस्थित असलेले आणि आजच्या कार्यक्रमाचे आयोजक आमचे मित्र सोमनाथजी पावसे नगरसेवक, तसेच आपल्या ज्ञानदीप क्लासेसचे संचालक अन्य खताळे सर, आमचे मित्र SP Deshmukh sir, Gosavi sir, आदरणीय सौ पावसेताई, आदरणीय सौ खताळेताई आणि सर्वच उपस्थित शिक्षक बंधू आणि भगिनी. खरं तर खूप वेगवेगळ्या पुरस्कारांनी आपण सर्वजण सन्मानित झालेला आहात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन. खरं म्हणजे आपल्याला माहिती की डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी स्वतःचा ते एक शिक्षक होते आणि तेव्हा त्यांचा जन्मदिवस साजरा करत असताना तो शिक्षकांचा सन्मान दिन व्हावा या हेतूने त्यांनी या दिवसाला शिक्षक दिन म्हणून साजरा करावा असं त्यांनी आदेश केला आणि त्याप्रमाणे आपण शिक्षक दिन साजरा करतो. मित्रांनो, आपल्या संपूर्ण जर पाहिलं समाजामध्ये तर गुरुचं स्थान हे नेहमीच सर्वोच्च राहिलेलं आहे, आदराचं राहिलेलं आहे, सन्मानाचं राहिलेलं आहे. आणि आजही ज्या प्रगत राष्ट्र असतात तिथे सर्वत्र शिक्षकांना खूप मोठं स्थान देतो. आपल्यापैकी प्रत्येक जण त्या ठिकाणी आपल्या जीवनाकडे जेव्हा पाहतो, जीवनाकडे असं वळतो, तर आपल्या अगदी लहानपणी ज्या शिक्षकांनी शिकवलं होतं, नंतर माध्यमिकला शिकवलं असेल, अगदी कॉलेजच्या जीवनापर्यंत ज्या शिक्षकांनी अर्थात जसं आपण वरच्या वर्गात तसं वर्ग मोठे असतात आणि तरीसुद्धा त्या शिक्षकांची आपल्याला आठवण आल्याशिवाय राहत नाही. मला आठवतं की आम्ही एकदम लहान होतो त्यावेळेस आमचे एक शिक्षक होते. मी मिशनरी शाळेमध्ये शिकत होतो आणि लहान होतो, ते काहीतरी कसली तरी फी वगैरे घेतल्यानंतर काय मला माहीत नाही, आता आठवत नाही, परंतु काही पैसे फक्त परत द्यायचे होते आणि त्या काळात एवढं हे नव्हतं. तर त्यांची बदली झाली, ते जायचं होते, परंतु त्यांनी त्या रात्री एक कंदील घेऊन शोधत शोधत आमच्या घरी आले. थोडेसे पैसे असतील काहीतरी, परंतु ते देण्यासाठी ते त्या ठिकाणी आमच्या घरी आल्याचं मला आठवतं. नंतर मी हायस्कूलमध्ये गेलो, आमचे एक सुतार सर होते. मी जरा वर्गातला बराच विद्यार्थी म्हणून मला संस्कृत शिकवण्यासाठी ते घरी बोलवायचे. दुसरे एक आमचे कर्वे सर होते, ते सुद्धा मला शिकवायला नव्हते, ते वेगळ्या वर्गाला शिकवायचे, पण आपल्या शाळेतला एक बरा विद्यार्थी आहे आणि म्हणून मला घरी बोलवून इलिस्ट्रेटेड वीकली वाचून दाखवायचे. आउट ऑफ म्हणजे सिलेबस जाऊन आता तू या वेगवेगळ्या इलिस्ट्रेटेड वीकली नावाचं एक इंग्रजी मासिक होतं, आता ते फारसं मला माहित नाही चालू आहे की नाही ते, परंतु त्या काळात ते खूप प्रसिद्ध मासिक होतं. तर त्यातनं ते नॅशनल लेवलचं होतं, त्यातल्या काही बातम्या वगैरे आणि इंग्रजी ते मला शिकवायचे. नंतर मी ज्यावेळेस MS करत होतो, मास्टर्स ऑफ सर्जरी, त्यावेळेस आमचे साने सर नावाचे एक सर होते. ते मोठे डॉक्टर होते, गोल्ड मेडलिस्ट होते, परंतु अतिशय प्रेमळ. म्हणजे जर साने गुरुजींचीच आठवण यावी अशी. म्हणजे आम्ही परीक्षेला बसल्यानंतर आम्हाला अगदी घरी बोलून ते शिकवायचे, काही टिप्स द्यायचे. आणि मी जेव्हा MS pass झालो तर आम्हाला सर्वांना घेऊन ते आळंदीला त्यांच्या ज्ञानेश्वरांच्या त्या मंदिरावर खूप श्रद्धा होती, आम्हाला सर्वांना घेऊन तिथे गेले. त्यांनी प्रार्थना केली असेल आमच्यासाठी आता, किंवा नवस केला असेल, मग आपले विद्यार्थी पहिल्या, कारण आमची परीक्षा खूप टफ असायची, ते पास होणं जरा मुश्किल असायचं पहिल्या अटेम्प्टमध्ये. तर सर आम्हाला तिथे घेऊन गेले होते. म्हणजे हे आपण पाहिले की मोठं आपल्या शिष्य आणि गुरु यांचं जे नातं आहे ते आई वडिलांसारखंच असतं. आई वडील ज्याप्रमाणे आपल्याला वाढवतात, वागवतात, त्याचप्रमाणे, कारण पूर्वी तरी आता तर पुष्कळ आता आई वडील पालक आता खूप जागरूक झालेले आहेत, कधी कधी जास्त जागरूक वाटतात, म्हणजे मुलांना खूप त्यांच्या अपेक्षा वाढलेल्या असतात, विशेषतः आयांच्या खूप अपेक्षा वाढल्या असतात, मुलगा डॉक्टरच झाला पाहिजे, मुलगा IITलाच गेला पाहिजे. आता खूप संकल्पना बदलल्या. परंतु त्या काळात काय आमच्या पालकांना समजतही नव्हतं, पालकांना माहिती नसायचं मुलगा कोणत्या वर्गात आहे, शिकला तर शिकला. म्हणजे मला आठवतं मी MBBS झालो, मी एका खेड्यातूनच आलेलो. तर वडील म्हणाले इतके दिवस शिकला, मी म्हटलं तुम्हाला पुढे शिकायचं. म्हणाले इतके दिवस शिकला तर पुढे पुढे शिकतो, बस झालं शिकायचं. म्हणजे त्यांना एवढी फारशी जाणीव नव्हती किंवा माहिती नव्हती, तर काही म्हणजे त्यांचा दोष नव्हता, त्या पिढीमध्ये एवढं त्या ठिकाणी शिक्षणाविषयीची जागरूकता नव्हती. परंतु मग अशा वेळेस कोण आपल्याला प्रोत्साहन देत होतं, कोण आपल्याला प्रेरणा देत होतं, तर ते आपले शिक्षक देत होते. आणि केवळ हे व्यक्तिगत जीवनापुरतं निगडीत नाही, तर समाजामध्ये सुद्धा जे पूर्वी ग्रामीण भागात तर गुरुजींचं स्थान हे म्हणजे अनेकांना वाचता येत नव्हतं, तर पत्र वाचण्यापासून तर गावामध्ये जर काही एखादं सामाजिक काम करत असेल तर तिथे शिक्षकच पुढाकार घ्यायचे, कारण सगळ्या गावाचा एक विश्वास त्यांच्यावर असायचा किंवा नाही हे शिक्षक आहेत, ते सगळं सांगतात, हे योग्यच आहे, ते प्रामाणिकपणाबद्दल आणि एक मोठं आदराचं स्थान होतं त्या ठिकाणी. त्यामुळे असं एक आदराचं स्थान या नमस्कार आमचे मित्र आले. तर मित्रांनो, एक वेगळं स्थान आपल्या जीवनामध्ये होतं. आणि पंडित जवाहरलाल नेहरू नेहमी म्हणायचे की देशाचं भवितव्य हे वर्गखोल्यांमध्ये होतं आणि ते शिक्षक घडवत असतात. तर असं एक शिक्षकांविषयी आदर निर्माण होण्यास, आदर व्यक्त करण्याचं हे खऱ्या अर्थाने आपला एक संस्कार आहे. त्यामुळे आपण गुरु साक्षात परब्रह्म, गुरुची तुलना कुणा केली आपण परब्रह्माशी केली आहे. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः असं आपण म्हणतो. आजकाल काय झालेलं आहे, आजकाल समाज आता त्याला कोण जबाबदार आहे मी काय त्याचं फार विश्लेषण करत नाही, परंतु कृतज्ञताच कमी होत चालली. म्हणजे आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी काही केलं त्याची एक कृतज्ञता मनामध्ये असावी लागते. समाज आपल्यासाठी काहीतरी करत असतो त्याच्याविषयी कृतज्ञता, एक बेफिकिरी थोडीशी निर्माण झाली. हे राष्ट्र कोणी घडवलं, हे राष्ट्र कोणी निर्माण केलं, त्यांच्याविषयीची, त्या राष्ट्रभक्तांविषयी, त्या नेत्यांविषयीची असलेली कृतज्ञता. आणि मग एकंदरीतच एक आदर ज्याला म्हणतो तो सर्व एकमेकांविषयीचा खूप कमी होत चाललेला. अशा एका अत्यंत व्यवहारी किंवा ज्याला आपण चंगळवादी म्हणतो अशा समाजामध्ये आपण वावरतोय. आणि मग अशा वेळेस, कारण ही भावना फार महत्वाची असते.